महिला दारूबंदीसाठी उतरल्या रस्त्यावर. उत्पादन शुल्क विभागाने केले सर्जिकल स्ट्राईक. उदगीर शहरालगत असलेल्या सोमनाथपूर येथील दारू बंद करावी यासाठी महिलांनी 16 सप्टेंबर रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन उदगीर येथे घेराव घालून दारू बंद करावी अशी मागणी केली होती. याचीच दखल घेत सोमनाथपूर येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सर्जिकल स्ट्राईक करत गावात अनेक घरावर, गोडाऊनमध्ये छापे टाकून लाखो रुपयांची देशी व गावठी दारू जप्त केली आहे. सोमनाथपूर येथील रणरागिणी एकत्र येऊन ज्या ठिकाणी दारूचे अड्डे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागास भाग पाडले आहे. यावेळी सोमनाथपूर येथील महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. जाणून घ्या आमचे प्रतिनिधी लतीफ शेख, उदगीर.
कॅमेऱ्यामध्ये काढलाय ना, इकडे ना मी करतो.